आमची ताई रिप्ले देत नाही. आमचं पोरग एक टिंब स्पेस, चार टिंब स्पेस, तीन टिंब सेंड. हे जेवढे हसले का यायला दररोज टाइम लावून मारणं काळाची गरज आहे. जर महाराष्ट्र सुधरवायचा असेल, मायच्यान सांगतो, ज्यांचे इथं मायबाप आलेत का, कांगणे सर नाही, कांगणे सरपेक्षा लय तिसमार खान येऊन या महाराष्ट्रात गेले, लय जण बोलले, काही धतुरा फरक पडला नाही आणि मायामुळे बी पडणार नाही. तेव्हा टाइमपास कार्यक्रम चालू आहे, लय मोठे वक्ते होऊन गेले, कीर्तनकार बेजार आहेत, काही काहीचे हाडं कमी झाले, बदल काय धतुरा झाला. त्यामुळं कोणाच्या बोलण्यानं काही बदल झाला नाही. मेंटॅलिटी सुधारायची असेल तर पहिल्यांदा एकच काम आहे महाराष्ट्रातल्या तमाम पालकांना, प्रत्येक भाषणात मी सांगत असतो, थोरात साहेबात एकच सांगायलो, जर येणारी पिढी सुधारायची असेल, याचे चाळे बंद करायचे असतील तर एकच काम पालकांनी करावं, हप्त्यातून एकदा अवलादीला हाताखालून काढावं. काहीच करू नका, हप्त्यातून एकदा त्याला हाना. मायचान सांगतो, त्याची गलती असो नसो तरी हाना. उद्या वार सुट्टीचा आहे, रविवार, वेळ दुपारी दोन. जरी आपला बाप विसरला तर पोरानं बापाला सन्मानानं कॉल करायचा, पप्पा where are you, I am waiting. आपला बापाला सन्मानानं कमरेचा बेल्ट बापाच्या हातात द्यायचा, दोन टाका म्हणायचं, गरजेचं आहे. का हे जे आपण छत्रपती प्रतिष्ठान आपण कार्यक्रम ठेवला, गुरुपौर्णिमा कार्यक्रम ठेवला, पण सध्या जर हे पोरगं पाहिलं तर साहेब पहिल्यांदा याचा आदर्श चेक करणं गरजेचं आहे. सध्या इंस्टाग्राममध्ये पोरगं गेलं, तीन फील्ड आहेत त्याला. पहिली गोष्ट आहे पोस्ट, याच्या पोस्ट आहे दोन लाख आणि याचे फॉलोअर आहेत दोनशे. यानं जांभळं खाताना, जांभळं खाताना, कोणाच्या शेतात जाताना असे प्रत्येक पोस्ट टाकल्यात आणि याला फॉलोअर आहेत दोनशे. तिसरा कॉलम याचा, पहिला आहे पोस्ट, दुसरा आहे फॉलोअर आणि तिसरा हे कोणाला फॉलो करते. तर सध्या हे कोणाला फॉलो करायले, ज्यानं केस कुरुळे केलेत. काहीचे केस कुरुळे होईनात, सराटा गरम करून कुरुळे केले, केस करली केस. काही काही माझ्या इकडली भाषा कळणार नाही, काही काही केस करली केली, काही काहीनं भल्या मोठ्या साकळ्या गळ्यात घातल्या. आणि जो तीनशे दोनचा आरोपी आहे, जो कायदा सध्या बदलला आहे, ज्याला बी एन एस नाव आहे, भारत न्याय संहिता, जो लिहिला होता लॉर्ड मेकॉले यांनी, जो अठराशे एकसष्टला या भारतामध्ये लागू झाला होता, ज्याचं नाव होतं I P C, Indian Penal Code, ज्याचं नामांतरण एक जुलै दोन हजार चोवीस, एक जुलै हा दिवस वसंतराव फुलसिंग राठोड उर्फ वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस, गहुली तालुका पुसद जिल्हा यवतमाळ, यवतमाळ पांढरं सोनं पिकवणारा जिल्हा, यवतमाळ आत्महत्याग्रस्त लोकांचा जिल्हा, यवतमाळ महाराष्ट्रात सोळा तालुके असणारे दोन जिल्हे, एक यवतमाळ आणि एक नांदेड.
तीनवाला मुंबई उपनगर, चारवाला धुळे, पाचवाला हिंगोली, सहावाले दोन नंदुरबार वाशिम, सातवाले तेरावाला एकच बुलढाणा, नऊवाले तीन छत्रपती संभाजीनगर, परभणी, रत्नागिरी है ना, पंधरावाले चार, सोळावाले दोन. आपण याच्यामुळं आलो. एक जुलै हा दिवस आपण महाराष्ट्रामध्ये साजरा करतो कृषी दिन, वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस. एक जुलै हा दिवस आपण साजरा करतो भारतामध्ये डॉक्टर डे, बिधानचंद्र रॉय यांचा जन्मदिवस. आणि महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत, त्यापैकी अठरा मे एकोणीसशे बहात्तरला स्थापन झालेलं कृषी विद्यापीठ परभणी, ज्याचं नाव होतं मराठवाडा कृषी विद्यापीठ, ज्याला एक जुलै दोन हजार तेराला शंभराव्या वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त नाव देण्यात आलेलं आहे. हेही आपण तिकडून इकडे लक्षात ठेवायचं. केवळ कोणी आलं, हिंदीचा डायलॉग मारला, काही बोलल्यानं लय मोठं परिवर्तन होणार नाही. पण या पिढीला घडवायचं असेल तर आवर्जून सांगायलो की बापानं अवलादीला एकदा हाताखालून काढणं गरजेचं आहे. तो पॉईंट बी नोटेड. उद्या वार रविवार आहे, उद्यापासून कार्यक्रम चालू करा. वेळ दुपारी दोन. बाप जरी विसरला तर आपण आज्ञाधारक आहेत. आणि त्याच्यानंतर छत्रपती प्रतिष्ठान आहे, त्याचा आता मी पण सदस्य झालोय, मी आपण गळ्यात घातलं, इथून पुढं तेव्हा तुमचा कार्यक्रम असेल मी येणार आहे, तर मी पहिले तेच विचारणार, याचा कार्यक्रम चालू झाला का नाही. तर हप्त्यातून एकदा हाणणं गरजेचं आहे का? तर हे पोरगं फॉलो कोणाला करायले? ज्यांना गुंडागर्दी केली, ज्यांना हैदोस माजवलाय, समाजात तेढ निर्माण केले, जो काहीतरी दहशतीचं वातावरण निर्माण करायला आहे, हा त्याला फॉलो करायला आहे. आणि म्हणून पोरं आपला आदर्श कोण?